Every time.
गाडी पुढे घे, गाडी पुढे घे.
गोव्यात शिवोलीच्या मार्ना भागातील हाऊसिंग बोर्डच्या उतरणीवर ट्रकला ओव्हरटेक करताना पर्यटकांच्या भाडेपट्टीवरील कारची धडक विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीला बसल्यानं दुचाकीवरील महिला आणि तिचा 12 वर्षांचा मुलगा गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. हे पर्यटक महाराष्ट्राच्या नागपूर भागातून आले होते. घटनेनंतर जखमी महिलेच्या नातेवाईक आणि स्थानिकांनी पर्यटकांना घेराव घातला. तसंच जर महिला किंवा मुलाचं काही बरं वाईट झालं तर तुरुंगवास झाला तरी चालेल, पण पर्यटकांना सोडणार नाही असा इशारा नातेवाईकांनी दिला. या प्रकरणी पोलिसांनी स्वेच्छा तक्रार नोंदवून चालक पर्यटकाला अटक केली आहे. 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:15 वाजता शिवोलीत नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. नागपूरहून 20 वर्षांच्या 6 पर्यटक विद्यार्थ्यांचा गट goa फिरण्यासाठी आला होता. यामध्ये 2 तरुण आणि 4 तरुणी होत्या. या विद्यार्थ्यांनी goa फिरण्यासाठी GA 08 V 4959 या क्रमांकाची कार रेंटवर घेतली होती. हेच पर्यटक 26 फेब्रुवारीला दुपारी म्हापसा शिवोली मार्गावरून प्रवास करत होते. शिवोलीच्या हाऊसिंग बोर्ड इथल्या अरुंद उतरणीवर एका ट्रकला ओव्हरटेक करत असताना त्यांच्या कारची धडक समोरून येणाऱ्या एका दुचाकीला बसली. या दुचाकीवरून 45 वर्षांची महिला बेर्टा जॉन परेरा या आपल्या 12 वर्षांच्या मुलाला घेऊन फुटबॉल मैदानावर निघाल्या होत्या. कारच्या धडकेत दुचाकी रस्त्याच्या कडेला जाऊन जोरदार आपटली. यामध्ये महिला आणि तिचा मुलगा गंभीर जखमी झाला. त्यानंतर ती कार ट्रकवर जाऊन आदळली. यामुळं कारच्या दर्शनी भागाचं आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालं. घटनेनंतर तिथून जाणाऱ्या लोकांनी पर्यटकांना रोखलं, जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल केलं आणि पोलिसांना पाचारण केलं. police घटनास्थळी पोहोचले तेव्हाच जखमी महिलेचे कुटुंब देखील तिथं पोहोचले. त्यांनी पर्यटकांना मोकळं सोडण्याची मागणी पोलिसांकडे केली. 4 दिवसांपूर्वी दिल्लीच्या पर्यटकानं मांद्रेमध्ये घराबाहेर बसलेल्या 70 वर्षाच्या वृद्धेवर जाणून बुजून कार चालवून तिची हत्या केल्याचं प्रकरण ताजं होतं. या पर्यटकाला पोलिसांनी VIP treatment दिल्याचा आरोप मांद्रेतील ग्रामस्थांनी केला होता. हाच मुद्दा धरून शिवोलीत सापडलेल्या पर्यटकांना स्थानिकांच्या हवाले करण्याची मागणी कुटुंबियांनी केली. त्यापुढे पोलिसांसमोरच पर्यटक तरुणाला चोप दिला. गोव्यातील पोलिसांवर अजिबात विश्वास नसल्याचा आरोप देखील या कुटुंबाने केला. या घटनेनंतर हणजूण police स्थानकाचे हेड कॉन्स्टेबल संदीप पांडुरंग पेडणेकर यांनी स्वतः पर्यटकांच्या विरोधात तक्रार दाखल केली. तसंच कार चालक हनी लक्ष्मीचंद चावला याला अटक केली. हा तरुण मूळचा बंगळुरूचा असून तो नागपूरमध्ये राहत असल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. पुढील तपास police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.